नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचं आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, कापूस आपल्या महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं नगदी पीक, आपल्या महाराष्ट्राला सर्वात जास्त आर्थिक चलन प्राप्त करून देणारे एक पीक. परंतु आजकाल या कापसाला झालंय काय मित्रांनो की कापसाचं क्षेत्र वरचेवर उत्तरोत्तर घटत चाललंय. याच्यामध्ये चूक ना तुमची आहे ना चूक निसर्गाची आहे, होतंय काय हेच कळालं नाही. कारण मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून कापसाचं जे क्षेत्र आहे जे की 10-10 एकरावर असायचं, कोणताही शेतकरी 4-5 बॅग लावत असायचा, आज ते असणार संपूर्ण कॅल्क्युलेशन गडबडले मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकरी फक्त एखाद दोन बॅग आणि एखादा शेतकरी तर त्या ठिकाणी कापसाच्या लागवडीपासून दूर जात आहे. तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी जन्मास आणि उदयास आलेली गुलाबी बोंड अळी. नाव तर प्रत्येकानं ऐकलं असेल मित्रांनो, आणि या अडचणीपासून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्रस्त देखील असाल. परंतु ही अडचण मित्रांनो फक्त आजच्या पुरती मर्यादित आहे. एकदा हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर मित्रांनो नक्कीच तुम्ही तुमच्या शेतात असणाऱ्या कापसावरील गुलाबी बोंड अळीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करू शकतात. कारण मित्रांनो, तुम्ही मेहनत भरपूर करतात, परंतु ऐन वेळी काही कॅल्क्युलेशनमध्ये जी गडबड होते त्याच्यामुळे मित्रांनो ही असणारी समस्या आपल्या समोर उद्भवली आहे. परंतु घाबरू नका, या समस्येवर सुद्धा उपाय आहे. आणि आज आपला जो कापूस पाडव्यापर्यंत ज्याचं उत्पन्न निघत असायचं तो आता जानेवारीपर्यंत आलेला आहे. म्हणजे जानेवारीला कापूस उपटून त्याच्यावर गहू, टरबूज म्हणजे कलिंगड किंवा हरभरा या पिकांची लागवड होत आहे. याचा अर्थ कापसाचं क्षेत्र तर घटलेच, त्यासोबत मित्रांनो कापसाचं वार्षिक सीझन सुद्धा घटलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ सविस्तर पहा, प्रत्येक तुमच्या समस्येचं, चुकीचं असणाऱ्या गोष्टीचं विश्लेषण सविस्तर केलेलं आहे. तुम्ही गुलाबी बोंड अळीमुळे त्रस्त असाल तर गुलाबी बोंड अळी काय येते, कशामुळे येते आणि ही येऊच नाही म्हणून सुद्धा काही औषधं आहेत का, या सर्व गोष्टीचं सविस्तर विश्लेषण पाहूयात. व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना एक मनापासून कळकळीची विनंती की मित्रांनो, याच पद्धतीचे महत्त्वाचे आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या समोर प्रत्येक वेळी सादर करण्याचा माझा उद्देश असतो की ज्यामुळे माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक बांधवाचं त्या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन होऊन आर्थिक नफ्यात वाढ व्हावी हा प्रामाणिक विचार. यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो की लाईक करून घ्यायचे, परंतु लाईक करत असताना काय होते मित्रांनो की लाईक अनावधानाने विसरते, म्हणून लगेच लाईक करून घ्या. कारण एक लाईक ऊर्जा आम्हाला देते, एक लाईक प्रोत्साहन देते, म्हणून नवीन व्हिडिओ बनवत असताना हीच ऊर्जा आम्हाला कामाला येते. आणि शेअर करायचं विसरू नका, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बांधव नगदी पीक म्हणून ज्याच्याकडे पाहत होता त्या कापसावर वाईट दिवस आलेले आहेत. ते वाईट दिवस आणण्याचं काम गुलाबी बोंडअळीने केलेले मित्रांनो. या गुलाबी बोंडअळीला हद्दपार करायचं असेल तर शेअर करा. शेअर करण्यासाठी Personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook आणि इंस्टाग्राम या प्रत्येक साधनांचा वापर तुम्ही करू शकतात. आणि प्रत्येक वेळी सबस्क्राईब राहून जाते, कारण आपल्याला नवीन व्हिडिओ पाहायचे असतात. आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर पाहायचे असतील तर उजव्या साईडला खालच्या बाजूस या, त्या ठिकाणी लाल रंगामध्ये तुम्हाला सबस्क्राईबचा ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्याला टच केल्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येते, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळतो की ज्यामुळे विनामूल्य तुम्हाला कुणीही त्या ठिकाणी माहिती देत नसेल तरी देखील शेतीमित्र नावाचं तुमचं यूट्यूब चॅनल जे की आवडतं आहे ते तुम्हाला माहिती देईल आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. तर मित्रांनो, यासोबतच एक महत्त्वाची आणखीन गोष्ट आहे की काही माझे मराठी मित्र बांधव आहेत की जे म्हणजे मराठी म्हणण्याचा अर्थ काय, आपण सगळे तर महाराष्ट्राचे मुलं मराठीच, परंतु तरी देखील ज्यांच्या मोबाईलची भाषा मराठी आहे अशा मित्रांना सबस्क्राईब कसं करायचं लक्षात येत नाही. तुम्ही उजव्या साईडला खालच्या बाजूस या, लाल रंगात त्या ठिकाणी सदस्याचा ऑप्शन आहे, याला टच करा. रंग बदलून सदस्य झाले म्हणून येईल व बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून सर्व या नोटिफिकेशनला ऑन करा. येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत जातो. आणि जर मनात काही समस्या आल्या मित्रांनो तर तुमचा एक मित्र बांधव भाऊ म्हणून तुम्हाला ह्या समस्या पाठवायच्या आहेत. तुमच्या समस्या जेवढ्या जास्त प्रमाणात माझ्याकडे येतील प्रत्येक समस्येचा विचार करून त्याचं उत्तर देण्यात येईल. मागच्या सोयाबीनच्या व्हिडिओच्या मध्ये एक समस्या आली होती की सर कापसाबद्दल त्या ठिकाणी गुलाबी बोंडाळीचा एखादा व्हिडिओ मिळाला तर आम्हाला खूप सहाय्य होईल, म्हणून मित्रांनो या ठिकाणी तुमच्यासमोर हा व्हिडिओ सादर करण्यात येत आहे. तर चला मित्रांनो, सविस्तर व्हिडिओची सुरुवात करूयात आणि पाहूयात की गुलाबी बोंडाळी त्या ठिकाणी आपल्या शेताचं कशा पद्धतीने नुकसान करत आहे. तर मित्रांनो, गुलाबी बोंडाळी कशी ओळखायची हे सांगण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक जणाला पाठ होऊन गेले, लहानापासून मोठ्यापर्यंत वयस्कर असणाऱ्या प्रत्येक मंडळीला गुलाबी बोंडाळी म्हणजे आपल्या घरचा असणारा सदस्यच वाटते. कारण मित्रांनो, एवढं त्याच्यासोबत आपलं त्या ठिकाणी असणारी घसट पडलेली माहिती झाली, त्यामुळे गुलाबी बोंडाळी गुलाबी असते हे काही सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु मित्रांनो, गुलाबी बोंडअळी ओळखू येते, परंतु याचा बंदोबस्त करत असताना तुम्हाला एक गोष्ट सांगतो की गुलाबी बोंडअळीवर फक्त औषध आणलं फवारलं ती अळी कायमची निघून गेली असं कधीच होत नाही. यासाठी आपल्याला एकात्मिक कीड नियोजन करायचं आहे. म्हणजे असा याचा अर्थ काय, हा शब्द फार मोठा आहे, पण याचा अर्थ असा नाही की त्या ठिकाणी तुम्हाला वेगळाच काहीतरी खर्च करायचा आहे. खर्च तोच असणार आहे मित्रांनो, खर्च तेवढाच असणार आहे, म्हणून घाबरून जाऊ नका. मला माहिती आहे तुम्ही आर्थिक संकटात त्या ठिकाणी कोणी जरी म्हणलं की 100 रुपये दे तुला सल्ला देतो, तुम्ही घाबरून जाता, त्यामुळे खर्चाची अडचण नाही. आता गुलाबी बोंडअळीचा संपूर्ण जीवनक्रम व तिला पहिल्यापासून कशा पद्धतीने आटोक्यात आणायचं याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. मित्रांनो, मला माहिती आहे पेरणीची त्या ठिकाणी वेळ लागवणीची निघून गेलेली आहे, तरी देखील पुढच्या वर्षीसाठी काही गोष्टी यातील महत्त्वाच्या आहेत. या चुका झाल्या म्हणूनच गुलाबी बोंडअळी तुमच्या शेतात त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, गुलाबी बोंडअळी निर्माण होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आपल्यापाशीच आहे. कारण मित्रांनो, ज्या तुम्ही कापसाच्या बॅगची लागवण करता, कोणती व्हरायटी असू द्या, अडचण नाही. या व्हरायटीचा विचार करत असताना मला सांगा प्रामाणिकपणे, प्रत्येक जण सांगा, व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या प्रत्येक त्या ठिकाणी व्ह्युअर्सला प्रश्न आहे की मित्रांनो, गुलाबी बोंडअळी ठीक आहे जाऊ द्या, परंतु ज्यावेळेस तुम्ही कापसाची लागवड करतात, सरकी बी त्या ठिकाणी आपल्या शेतात टोकतात किंवा टोपतात, तर त्यावेळेस विचार करा त्याच्यासोबत येणारं एक छोटंसं पॅकेट असते, त्याला कुणी कुणी पिल्लू म्हणते, कुणी कुणी लेकरू म्हणते, तर कुणी कुणी त्याला विविध प्रकारच्या असणाऱ्या संकल्पना संबोध दिलेल्या आहेत. पण तुम्हाला कळालं ना मला काय म्हणायचं की त्याच्यासोबत येणारं जे पाकिट असते त्या पाकिटाला माझा प्रत्येक बांधव 99% फेकून देतो. तुम्ही पण देतात ना? तर बघा मित्रांनो की तुम्ही हे फेकून देतात म्हणून गुलाबी बोंडअळीला चान्स मिळतो, कारण या पाकिटाला सोबत देण्याचं एक काम आहे मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या, जर या पाकिटाचं काहीही काम नसतं तर कंपनी विनाकारण 10-20 रुपयाचा खर्च करून त्यात पॅकिंग म्हणून टाकत असेल का? तर कधीच नाही मित्रांनो. या असणाऱ्या त्या ठिकाणी पाकिट सोबत जे पिल्लू लेकरू तुम्ही म्हणता ते जे येते मित्रांनो, याची तुम्हाला रोपण जे आहे संपूर्ण त्या एका बॅगच्या बाजूने करायचंय. यामुळे त्या ठिकाणी नर असणारे जे त्या ठिकाणी असणारे स्त्रिंकेसर आणि पुंकेसर या दोघांचं त्या ठिकाणी होणारे युग्मनजन, संकल्पना अवघड वाटत असेल पण शॉर्टमध्ये सांगायचं म्हणजे नर आणि त्या ठिकाणी मादी जे झाड आणि रोप आहेत त्यांचे एकत्रीकरण करण्यासाठी आणि जे काही असणारे गुलाबी बोंड अळीचे त्या ठिकाणी सुरुवातीचे भाग असतात सुप्त अवस्थेनंतरचे, त्यांना आकर्षित करण्याचं सर्वात महत्त्वाचं काम या पिल्लूमधील नर असणाऱ्या त्या ठिकाणी प्रत्येक सरकीचं बी करतंय. परंतु आज प्रत्येकजण आर्थिक नफ्याचा विचार करतंय, प्रत्येकजण त्या असणाऱ्या पाकिटाला फेकून देतंय मित्रांनो. मला माहित आहे आमच्याकडे सुद्धा फेकून देतात, परंतु रीतसर अभ्यास केल्यानंतर व त्या ठिकाणी असणारे कृषी अधिकारी व वसंतराव नाईक त्या ठिकाणी विद्यापीठात असणाऱ्या आपल्या मित्रांसोबत संपर्क साधल्यानंतर याच्यावर हा उपाय मिळाला मित्रांनो. म्हणून या असणाऱ्या त्या ठिकाणी पाकिटाची लागवड त्या ठिकाणी संपूर्णपणे साईडनं करून घ्यायची आहे. जर हे केलं मित्रांनो तर 100% पहिल्याच स्टेजला, मी म्हणत नाही 100% पण 20 ते 30% गुलाबी बोंडअळी आटोक्यात येण्यासाठी पहिली प्रोसेस कंप्लीट होते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपण काय केले, कापसाची लागवड करत असताना आता नवीनच ट्रेंड आला की आपण काय करत आहोत की कापसासोबत जी तूर किंवा मूग अथवा चवळी यांसारख्या पिकांची जी लागवड केल्या जायची आंतरपीक म्हणून ती सोडूनच दिली. आपण सर्रासपणे सडक डायरेक्ट आता काय करत आहोत, कापसाची लागवड करत आहोत आणि यामुळे गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम ब्रेक होण्यासाठी आवश्यक असणारे जे त्या ठिकाणी परिस्थिती असायला पाहिजे ती उपलब्धच होत नाही. यामुळे गुलाबी बोंडअळी कधी मरतच नाही. जर तुम्ही त्या ठिकाणी 6 तासानंतर म्हणजे 6 रांगांनंतर जर एक मुगाची किंवा 2 मुगाच्या आणि 2 चवळीच्या किंवा त्या ठिकाणी 2च रांगा मुगाच्या अथवा 2 रांगा चवळीच्या अथवा 1 रांग मुगाची आणि 1 चवळीची लावली तर याच्या माध्यमातून गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम हा 20 ते 25% रोखण्यासाठी मोलाचं सहकार्य होतंय व याच्या माध्यमातून गुलाबी बोंडअळी त्या ठिकाणी आपल्या शेतावर येऊ शकत नाही.
तुमचा प्रश्न साहजिक आहे मित्रांनो की आता सर लागवड होऊन गेली, सगळं झालं, हे आम्ही पुढच्या वर्षी नक्कीच करू, परंतु सध्याच्या कंडिशनला गुलाबी बोंडाळी आमच्या शेताचं अतोनात नुकसान करत आहे, त्याच्यावरील उपाययोजना सांगा. मित्रांनो त्याही उपाययोजना सांगतो. आणि सरते शेवटी ज्यावेळेस तुम्ही फरदडीचा कापूस अथवा जानेवारी महिन्यात कापूस त्या ठिकाणी उपटून टाकता तेव्हा काय करायचं हेही सांगतो. म्हणजे पुढच्या वर्षी कमीत कमी 80 ते 90% याचा बंदोबस्त होऊ शकेल. तर मित्रांनो गुलाबी बोंडअळी तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या शेतात काही प्रमाणात दिसल्यानंतर लगेच काही गोष्टी करून घ्यायच्यात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला काय करायचं की जेवढे काही पानं दिसतात मित्रांनो, लक्षात घ्या मी बोंड म्हणत नाही, पानं दिसत आहेत त्या प्रत्येक त्या ठिकाणी आपल्या अळीनं किंवा कोणत्याही अळीनं पानं खाल्लेली असतील, असे जखमी असलेले पानं किंवा ज्या पानाला हानी झाली अशा पानांना कट करून जमिनीत गाडून टाकायचंय. म्हणजे याच्या माध्यमात गुलाबी बोंड अळीचे जे जन्मस्थान असतात ते सुद्धा कायमचे नष्ट होतात. तुम्हाला वाटत असेल की गुलाबी बोंडअळीची साईज किती आहे आणि त्याच्यासोबत सर त्या ठिकाणी पानं कट कर, ह्या दोन्हीचा संबंध कळत नाही. मित्रांनो संबंध एवढा समजून घ्या, सुप्त अवस्थेतून निघालेली गुलाबी बोंडाळी डायरेक्ट गुलाबी बोंडाळी म्हणजे बोंडअळी बोंडात प्रवेश करत नाही, तर पहिल्यांदा उपजीविका भागवण्यासाठी पानांवरच उदरनिर्वाह करते. जर जन्मस्थानच रोखलं तर त्या ठिकाणी बोंडामध्ये जाणारे अळी अलीकडेच रोखल्या जाईल. म्हणून तुम्हाला काय करायचं मित्रांनो की या ठिकाणी या बोंडाळीचा बंदोबस्त करण्यासाठी पहिल्यांदा जेवढे काही पानं आहेत ज्यांना जखमी म्हणा कुरतडलेले म्हणा, या पानांना कट करायचे आणि जमिनीत त्या ठिकाणी टाकून द्यायचे. आता यासोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की गुलाबी बोंडअळीचा सगळ्यात मोठा शत्रू जर बंदोबस्त म्हणून करायचा असेल तर निंबोळी अर्काची फवारणी ही तुम्हाला सतत मित्रांनो 15 दिवसाला एकदा घेत चालायचंय. जर अशी प्रोसेस तुम्ही दिवाळीपर्यंत करत गेले तर मित्रांनो तुम्हाला बोंड अळीपासून त्या ठिकाणी तिचं प्रजनन रोखता येईल व ही असणारी फवारणी आमोशाच्या नंतर 3 दिवसांनी केली तर याचा इफेक्ट खूप चांगला होईल व याच्या माध्यमातून तुम्ही गुलाबी बोंडअळीचा बंदोबस्त नक्कीच करू शकाल. आता त्यासोबत आणखीन एक महत्त्वाची अडचण आहे की गुलाबी बोंडअळी त्या ठिकाणी जीवनक्रमात करते काय, तर मित्रांनो ही पानांच्या मार्फत जेव्हा बोंडामध्ये रसशोषण करण्यासाठी आत प्रवेश करते त्या असणाऱ्या बोंडातील रस घेऊन त्या ठिकाणी रस घेतल्यानंतर त्या असणाऱ्या ज्या काही जिथून आपलं बोंड उमलण्याची शक्यता असते त्याच ठिकाणी एक कंपाऊंड सारखं काय करते, स्वतःच्या शरीरातील विष्ठा आणि त्यासोबत असणारा त्या बोंडातील रस यांचं एकत्रित करून अशा पद्धतीचा फेविकॉलचा जोड बनवल्यासारखं करते की त्याच्या माध्यमातून ते बोंड उमलतच नाही आणि बळजबरी उमलण्याचा प्रयत्न केलास तर त्या ठिकाणी डोमकळी जन्मास येतात. म्हणजे या डोमकळ्या तुम्हाला कधीही उत्पन्न देऊ शकत नाहीत. जर तुम्हाला चुकून मुकून अशा डोमकळ्या किंवा अशा पद्धतीचे बोंड अळीचे बोंड दिसले तर याला कट करायचं मित्रांनो, जमिनीत गाडून टाकायचं. याच्याच माध्यमातून पुढच्या वर्षी त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळीचा बंदोबस्त होऊ शकतो. याही पेक्षा चांगला उपाय म्हटलं मित्रांनो तर तुम्ही जर केरोसिनमध्ये म्हणजे रॉकेलमध्ये या संपूर्ण बोंडांना जाळून टाकलं तर खूप चांगला फायदा होऊ शकतो. कारण जमिनीतून होई जेवढा फायदा होऊ शकतो त्याच्यापेक्षा जास्त फायदा असाच होऊ शकतो. आता प्रश्न पडतो की सर एखादा औषध आहे का की गुलाबी बोंडाळी येण्या अगोदर फवारणी स्टार्ट केली तर त्या ठिकाणी त्रास कमी होईल? तर मित्रांनो औषध 100% परफेक्ट पर्यंत आहे, परंतु 10-20% कोणतंही असणारं औषध हे तुम्हाला एकात्मिक कीड व्यवस्थापन करत असताना तुम्हाला 80% रिझल्ट देऊ शकतो. जर यासोबत तुम्ही मी वर उल्लेखित केलेल्या उपायांचा वापर आणि त्यासोबत औषधाचा वापर केला तर मात्र 100% रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार. तर औषधांचा विचार करत असताना मित्रांनो रासायनिक औषधांचा वापर करण्याचा जर विचार आला तर त्या ठिकाणी प्रोफेनोफॉसचा वापर तुम्ही करू शकता. त्याबरोबरच मित्रांनो डेनिटॉल नावाचं एक नवीन औषध, याचाही उपयोग गेल्या काही वर्षांपासून फार त्या ठिकाणी होत आहे व याच्या वापरामुळे तुम्ही तुमच्या शेतावर किंवा क्षेत्रावर असणाऱ्या गुलाबी बोंडाळीचा सहज त्या ठिकाणी नायनाट करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की औषधही फवारून घेतले, त्याच्यावर जसं रेफर केलं तसं फवारून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपल्याला पुढच्या वर्षी समजा बोंडाळी किंवा ही आळी जी आहे गुलाबी बोंडाळी ही येऊच द्यायची नसेल, त्याचा जीवनक्रम खंडित करावा लागेल. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो की ज्या ठिकाणी यावर्षी कापूस घेतला तिथं किती चांगला कापूस होता, पुढच्या वर्षी त्या ठिकाणी कापूस घ्यायचाच नाही. व त्याबरोबरच मित्रांनो टोटल नांगरणी करून घ्यायची व जे काही तुम्हाला छोटे मोठे ब्रेकअप्स दिसतात त्यांना जाळून टाकायचे, म्हणजे केर कचरा सगळा जाळून टाकायचा आहे. आणि तुमच्या असणाऱ्या या कापसाच्या सडांना म्हणजे पराठ्यांना तुम्हाला घरी वापरायला सुद्धा न्यायचं नाही, तुम्हाला थेट त्या सर्वांना जाळून टाकायचे. असं सतत 3-4 वर्ष केलं मित्रांनो तर बोंडाळीचा नायनाट होऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे काम कोणत्या एका मित्राचं नाही, हे काम कोणत्या एका शेतकऱ्याचं नाही, हे काम आपल्या सर्वांचे मित्रांनो. कारण एका मित्रानं गुलाबी बोंडाळीचा बंदोबस्त जरी केला तरी शेजाऱ्याच्या शेतात असणारी बोंडाळी सहज येऊ शकते. म्हणून मित्रांनो एकात्मिक त्या ठिकाणी गुलाबी बोंडाळीचं बंदोबस्त करा आणि कायमचं संरक्षण त्या ठिकाणी घ्या. म्हणून मित्रांनो सांगतो की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, भुरी यांसारख्या येणारे जेवढे काही रोग आहे यांच्यावर आपण मात तर केलेली आहे, परंतु आता गुलाबी बोंडअळीनं तोंड वरी काढले आणि याच्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. जो शेतकरी लाखोंची कमाई एकरामध्ये त्या ठिकाणी मित्रांनो 2 बॅग लागवड करून सहज मिळत होता, आज त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी 5 ते 10 क्विंटल पर्यंत सुद्धा कापूस होत नाही. मित्रांनो तुम्हाला येणारा प्रत्येक अनुभव सांगत चला, तुमचा येणारा प्रत्येक अनुभव आम्हाला मिळाला की ते शेतकऱ्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याबरोबरच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. गुलाबी बोंडाळीचा बंदोबस्त एका शेतकऱ्याची त्या ठिकाणी जबाबदारी नाही, ही जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Facebook, Instagram, टेलिग्रामचा वापर करा आणि व्हिडिओ शेअर करा कमीत कमी 10 तरी मित्रांना आणि 2-4 ग्रुपवर. त्याबरोबरच मित्रांनो जर सबस्क्राईब आणखीन राहिला असेल तर उजव्या साईडला खालच्या बाजूस या लाल रंगाचा सबस्क्राईबचा ऑप्शन त्याला टच करा. त्याचा रंग बदलला, बाजूला एक घंटी आली तर त्या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन केलं तर येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत जातो, ज्यामुळे आजच्यासारखी नवनवीन माहिती मिळते. आणि आजवर तुम्ही गुलाबी बोंडाळीमुळे त्रस्त असाल तर आणखी कोणत्या अडचणीमुळे त्रस्त असते लिहून कळवा, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्यात येईल.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर तुम्हाला नेहमीच मिळत राहील. नवीन व्हिडिओ नवीन संकल्पना आपल्यासमोर सादर करेपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवाचं व बळीराजाचं मनापासून खूप खूप आभार.